ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. राहुरीत शिवजयंती मिरवणुकीत दोन तरुणांवर फायटर व चॉपरने वार.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24।
Chhatrapati Shivaji Maharaj यांची दिनांक 17 मार्च 2025 रोजी तिथीनुसार असलेली शिवजयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी झाली. राहुरी शहरात सायंकाळी 4 वाजेच्या दरम्यान शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची भव्य मिरवणूक निघाली. सदर मिरवणूक रात्री शिवाजी चौक येथे असताना काही तरुणांमध्ये शाब्दिक वाद झाला. नंतर काही क्षणातच दोन गटांत तुंबळ हाणामारी झाली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी ताबडतोब पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेऊन गर्दीला पांगवले. मात्र काही तरुण उर्दू शाळेजवळ गेले. त्या ठिकाणी 8 ते 10 तरुणांनी दोन तरुणांना मारहाण करून त्यांच्यावर चॉपरने वार केले. काही तरुणांनी जखमी तरुणांना तातडीने ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. या घटनेत श्रीकांत काशीनाथ रणसिंग व गौरव राजेंद्र रणसिंग, दोघे राहणार लोहार गल्ली राहुरी, हे दोन तरुण गंभीर जखमी झाले आहेत, तर काही तरुण किरकोळ जखमी झाले आहेत. यावेळी अनेक जणांनी रुग्णालय परिसरात गर्दी केली होती. मात्र श्रीकांत रणसिंग व गौरव रणसिंग हे तरुण गंभीर जखमी असल्याने त्यांना अहिल्यानगर येथील रुग्णालयात हलवण्यात आले. रात्री उशिरापर्यंत शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. दोन्ही गटाने रात्री गुन्हा दाखल करण्यासाठी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेतली. यावेळी चाचा तनपुरे, सोन्याबापू जगधने, गणेश खैरे, राजेंद्र बोरकर आदीसह काही राजकीय पुढारी व सामाजिक कार्यकर्त्यांनी सदर वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. या घटनेबाबत पोलीस ठाण्यात अद्याप कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही. घटनेनंतर पोलीस पथकाने रात्रीच्या दरम्यान धरपकड करून अनेक तरुणांना ताब्यात घेतले होते. त्यामुळे तरुणांची चांगलीच पळापळ झाल्याचे दिसून आले. सदर तरुणांमध्ये गेल्या 2-3 महिन्यापासून वाद सुरूच होते. 8 दिवसापूर्वी देखील वाद झाले होते. मात्र मात्र त्यांच्या पालकांनी सामंजस्याची भूमिका घेऊन वाद मिटवले होते. मात्र काल शांततेत सुरू असलेल्या शिवजयंती मिरवणुकीत एकमेकांवरती खुन्नस काढून हाणामारी झाली. Maharashtra Police News 24साठी राहुरी प्रतिनिधी जालिंदर आलाटसह नानासाहेब उंडे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.